काय साहेब पाटील नाही नाही ते त्यांचे दुसऱ्याने प्रश्न विचारला त्यांचे माझ्या मग ते ते बोला प्रश्न आला तेव्हा गरजे गादा असं म्हणते पुढचा काय थांबत नाही प्रश्न विचारायला धन्यवाद तुम्ही कर

पाटील काल ज्याप्रमाणे महायुतीला विजय मिळाला घटक वेगवेगळे श्रेय घेताना दिसत आहे या बघता नाही ना आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे आता कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं पण मला एक गोष्ट माहितीये की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे उगा लोका लोकाच्या जत्रात जायचं लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरने केलं म्हणायचं हे काय चाळण्या बंद केलं पण लोकांना कळत हो तुमची अवका तुमची उडी कुठपर्यंत पर्यंत लोकांना कळत उग त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे मग म्हणायचं काय गरजच नाही ना आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की फाटला तर फॅक्टर फेल झाला फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता मी फेल झाला काय जरंगे फॅक्टर फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आम्हाला सोय सुतकच नाही कोणी निवडून आला काय कोणी पळडा काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याचं काही घेणच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणाव कधी श्रेय घ्यावा हे स्वतः मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणाव हो आमच्या मुळा आला तो तुमच्या मुळ आला जेवढे आलेत ना पुरेच हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मन बर म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही म्हणा हे सगळं हे अरे तुम्हाला मा जारांगी फॅक्टर मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे जाईल तरी तुम्हाला कळणार नाही मराठ्याच्या काय नाही लागत मराठाच मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते बांडुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उग गप्पा ठोकी तिथून कामा धामाच्या जारांगी पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाही आम्ही फॅक्टर फेल झाला रात्री तीन वाजेपर्यंत माझ्या मतदारसंघात फिरली सभा घेतल्या अरे म्हणा याडपाटा तुला काही कळत आहे का मी सांत्वन भेटीला होतो तुला सुख दुःख कळतं का काही जाता जाता तिकडच्या मार्गावरून चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो तुला काही कळत आहे का काही मी कचाक सभा घेतल्या असते ना मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठं जाणार मी राज्यात कुठं गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलो गोड बोलून मराठ्यांचे मतं घेतले आहे उद्या आमचं आहे मग हा उद्या पुन्हा होणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे देण्यात राहू द्या आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे ते सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नव्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या जा गर्दीत जायचं आणि हे मोकल्याच हे काही ये काही येत आमचा फॅक्टर आमका आहे तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टर मुळेच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायचं पहिल्या बस हे दुसऱ्याचे पाळणे लोटी ते काय फॅक्टर रे तो त्याचा बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी थजी थजी आला तो एक बी नाही आलं तिथं लोकांच्या निवडून आलं काय आलं म्हणतो आणि मग ते टाकायचं ते चार कोच्या फोटो टाकायचे त्याचा खल्ली अमका अमका पॅटर्न दमका दमका पॅटर्न तव कुठे गेला मग आम्ही मैदानात पाहिजे मग राहिला कचका तुमच्या पॅटर्न चावी आम्हाला मराठ्याला काही सोयर सुतक नाही सरळ सरळ सांगतो यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोटायची सवय नाही यांना एन पाळण्या लोटाची सवय बळच आमच्या मुळे झालं नाही आमच्यामुळे झालं आम्ही तसं कधी म्हणत नाहीत आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कोणी आला काम पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभा आहेत तात्तीनं स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याचे आम्हाला देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही आजी बात मराठ्यांशी अ बेमानी जर केली ना मराठीशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल कारण मराठ्याला कोणच सरकार खेटू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलात हवे समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो एकदम हे बघितला असता आम्ही बी आम्ही तर काय वळवळ करतो कशाला छाती बिडितो उगत कशाला मोठे बंदा घेतो तो सगळ्याला माहितीये काय त्यामुळे आपण आपल्या अवकाशेत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायच नसता मराठी पुन्हा छातळावर बसणार आहे सरकार असेल किती काही काहीच आणि मराठी गुडघे टेकावर कुलीतेत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमरण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही हा सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनानं त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर राहीत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवायच वाढणार नाही गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला आपण ह्याच कारणामुळे मैदानात उतरलं नव्हतो की इतर जाती एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजू राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तर मी पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार आम्हाला लढावच लागणार आहे आणि मग काय उगाच पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी ते, ते बघा कोणी काय कामत आहेत त्याला माझ आत्मस्थितीची गरज नाही हुरळून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्यत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्या पुढे टिकणार नाही त्यात असल्या भाषेत आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आला तर देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ते विजयी होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करेल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्याही दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं झालं आमक झालं इथं मराठा सरकार आहे अ मराठ्यांशिवाय राज्यात पान हालत नसतं कोणाचं मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं मन काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो फॅक्टर बाहेर आला असतात इतकं दुपान पड असत तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांचं नादे लागणं सोपं आहे काय आणि ला तर नीट फेकले असते कुठं कोणाला आम्हाला आंदोलन करायला लागणार कोणाचं सरकार आलं त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होत जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही पाटील तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सत्तेविरोधात तुमचं आंदोलन होत त्याच सक्तीला लोकांनी ऍक्सेप्ट केलंय त्यांना स्वीकारले जी ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या विरोधात तुम्ही आक्रोश केला यांनी आम्हाला चौदा महिने ठेवलं आरक्षण दिलं आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानं मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी त्यावेळेसही सांगितलं नमस्कार आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत ना कोणाच मीच मराठा के बंधनमुक्त केला ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडला मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून पाधून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केला ज्या समाजाला इतकं आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांचं दहशत त्यांच्या ठेवल मराठ्यांना जे योग्य वाटलं की मला त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय कोणी पळला काय कोणा सरकार आलं काय आम्हाला काय घेणं नाही त्यांचं कुणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला त्यामुळे आम्ही मैदानाच नाही मराठा समाज नाही मी पण नाही

त्यांच्यातले व्रत कमी नाही शक्ती कमी नाही बळ बी कमी नाही त्यांच्या मैदानात नसणाऱ्या माणसाला काय सिद्ध करायला लागले बसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाडायला लागले तुम्ही मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरा फॅक्टर फेल झाला मैदानात नसता काय मर्दान घेऊन काय विश्लेषण कायचा अभ्यास होंडे सगळे तुम्हाला काय करतोय अभ्यास तुम्हाला जरंगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळाल तुमचे पुरे हयात जे हयात एक महिना भर थांबा तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही येऊ काय आपल्या गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात ही साबा आमची खिरी आली आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाळणे लोटा सव लागली लोकाच्या लेकरांची आय तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणते जण उघड टाकी चार पाच टकोचे त्याच्यावर खाली लिहित आमका फॅक्टर फॅक्टर तुमचं हो। जी। तुम्हाला एक नाही आणता आलं लोकांच्या फॅक्टरला सांग आमचा फॅक्टर जिथं जिथं जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडाव त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करा एकाचा सभा घ्यायची एकाची पुढे तो तिसरं निवडण चौथच आणि आमचा फॅक्टर काय तुमचा फॅक्टर काय चव आली चौथा ना चव तुम्हाला काय त्याच्यातच मरदान घ्यायत बी तुम्हाला आणि काय अरे माणसाने कसं काम करावं हा सभा घेतल्या ना ज्याला पडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्या एखाद्या निवडून आणि आमचा फॅक्टर काय बुंगळे सगळ्या दुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं का काम करावं माणसाने एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे जे नाही तेच ऐकायला मिळत आहे जे नाही तेच ऐकायला मिळत आहे एक निवडून उलट मराठीचे चार दोनशे चार झालेत अय दोनशे चार मराठ्याचे उग हा नाही बुल बुळ गाड्या कोण कोण आल्या कोण नाही काही सांगत येत मग उगत लिहाले नसतं वत करून लागत अ दादा मला असं म्हणायचंय कि मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला मी काय सांगितलं भैया मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलं तर ज्या आरती मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो अपक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठेही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला मला मराठीला माहिती शब्द सुटला सुटला हा मी बदलत नाही पुन्हा समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवले मराठ्यांना मालक ठेवले तेच ठरवणार आणि तेच बाप ठरले या राज्यात मराठेच बाप ठरले मराठेच बाप ठरले असू द्या कोणाला माहित नाही मला मराठीच आम्हाला काय सोर्स होत नाही मन आमदाराला मराठ्याचं मत नाही मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्य देऊ शकत नाही मराठा मग त्याला जे करायचं ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय का का ते करणार आहे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देईन मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी जाहीर सांगितलं माझ्या गरीबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठी लाट ओसळते असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखुरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो हो जिकडे तिकडे ज्यांनी त्याने काम केलं करा म्हणलं आ, जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं एक शिक्का पक्षे फक्ष पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचं आता आंदोलन पकरू द्या सगळे मराठी तुम्हाला एका बाजूने स्वतः ओरगन पोरगी मोठी झाली पाहिजे त्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले आ, ते, मी तर दोन्हीच्या अभिनंदन करतो पडणाराच बी आणि निवडून येणारच दोघांचा अभिनंदन दोघाला मराठी मतदान केलेलंच असणार आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मत घेतले ते त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पडलेला असू नाही तर निवडून आलेला असू नाही तर तुमची मी पडलोय आता मला काय देणं देणं त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकंच लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवा संकट उभा आहे आणि माझ्यावरच संकट मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येत ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येत त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार सरकार फारकार गुडघ्यावर टेकवणार पायाखाली तुडवणार मराठाच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडलाय मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला जाणार आता पुन्हा एका जागा येणार मी मागच सांगितले दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा कि पहिले हा दोन चार बरोबर ना पहिल्यांदी एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटतं काय देशी दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तरच मराठ्याला तिकीट दिलेत खपा खपी आणि म्हणा ते दुसरं सांगत आहे ती कोण बुळ कोण येते सगळ्या दुन्याचं जरंगे फॅक्टर फेल झाला तुला काय कळत रे ह्याकने कळना प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं चांग म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो सगळे बोचावर आपण मोकळा झाला म्हणा आमचा बॅटर नाही तो ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घोडस तो मराठ्याकडं मराठ्याचा तो एक पूर्ण जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचा डोकं लावता लावता पागल हुशिने एखादी इतका लांब लांब गोळ्या खावा लागतो इतिहास काही उगा ठोक येत राहारे फॅक्टरी पण जरा फॅक्टरीच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही हयात जाईल सगळी मराठा शोधीन शोधीनात काहीतरी शांगा ठोकिते तू गा आपल्याला बोळ बुळ बोळ बोळ देते ते सोशल मीडियाला टाकून तर मला वाटतं तेने तुम्ही जिंकता ते सोशल मीडिया एगलीस माझ्याकडे उमेदवार होता सांगत नव्हतं पण सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे आई म्हणलं भाऊ कमवून पाहू पण तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त हो भाकारा म्हणते बरं का कोणाला जास्त व म्हणते त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं सर्व्ह भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचं तू तो येतो ऐकणारे शंभर दोनशे बिलीशी त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेव्हलला काम करायला लागतं भुयार पाडावं लागतं भयार कळत म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागते राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का त्या मतदारसंघाला टाकते का नाही ना तसं हे फेसबुकला देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भाडे भारी भारला सहभागी एकाच एकाच्या ते पोळ ती रशीनी काय तू अस कोणचा पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळे निवडून आले काय पॅटर्न फाटर रे आणि एवढ्या त्यांच्या गर्दीत जाऊन उगत एक दोन चॅनल वर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे मतदारांनी चलो धन्यवाद दादा। अर अरे <laughs> हिंदी मन नाही जमत बाया म्हणजे हुकत आहे जमायला असं नाही हुकत आहे अरे आलेलो हुकताय बाकी काही नाही एकच मिनिट